Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि त्याजवळ जे काही बेल आयकॉन असतं ना त्याला सुद्धा क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे जे काही डेली व्लॉग्स आहेत ते तुम्हाला दररोज बघायला भेटतील. आज आम्ही रात्री नऊ वाजता डीमार्टमध्ये आलेलो आणि डीमार्टला येण्याचं कारण फक्त एक होतं की माझा जो काही तेल डबा आहे ना तो पूर्ण संपला होता आणि मी फक्त जे काही पाउचेस असतात ना ते घेऊन येत असायची. तर ते पाउचेस आहे ना मला असं वाटलं की लगेच संपतायत आणि अ, दररोज म्हणजे आठवड्याला एक पाऊच हे लागत होतं. म्हटलं नाही आपण अ, जो काही तेल डबा आहे ना तोच घेऊन येऊयात. तर तो घेण्यासाठी आम्ही डीमार्टला आलेलो. त्याचबरोबर ज्या काही छोट्या-मोठ्या गोष्टी माझ्या घरात संपलेल्या होत्या त्याची पण एक व्यवस्थित लिस्ट बनवून घेतली. डबा घ्यायला जायचंच आहे तर ह्या पण वस्तू आपण घेऊन येऊयात. तर फक्त आणि फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही हे जे काही सगळं सामान आहे ना ते घेतलेलं. अ, नऊ वाजता आम्ही डीमार्टमध्ये एंट्री केली आणि साडेनऊ वाजता आम्ही गाडीत बसलेलो होतो. तर फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही एवढं सामान घेतलं म्हणजे एकदम आश्चर्याचा धक्का. कारण डीमार्टला गेलं ना एक दोन तास आम्ही तिथे मोडल्याशिवाय राहतच नाही. म्हणजे तिथे वेळ अ, टाइमपास करत असतो अ, की काय नवीन आलेलं किंवा काय काय छान छान आलेलं आहे ते बघते बघायचं आणि थोडं टाइमपास करायचा, थोडं फिरणं वगैरे होतं आणि नंतर घरी यायचं. पण आज अर्ध्या तासामध्ये आमचं डीमार्टचं काम आटोपलं. ज्या ज्या वस्तू मला घ्यायच्या होत्या त्याची व्यवस्थित लिस्ट बनवलेली होती आणि डीमार्टला कसं आहे ना, अ, सध्या काय होतं, थोडीफार ग्रोसरी संपली की लगेच आपल्याला डीमार्ट आठवतं आणि नेहमी आपण जातो त्यामुळे आपल्याला माहीत असतं की कोणत्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहेत. त्यामुळे मग आम्ही अ, जिथे त्या वस्तू आहेत तिथेच गेलो, तिथून त्या वस्तू काढल्या आणि अ, लगेच घरी आलेलो. जे काही सामान घेतलेलं होतं ते भरण्यासाठी आज मला अहोंनी मदत केलेली. डिटर्जंट वगैरे त्यांनी एका बॅगमध्ये भरून घेतलं आणि जो काही खाऊ होता ना तर तो मी एका बॅगमध्ये भरून घेतलेला. घरी आल्यानंतर श्लोकला इतकी घाई झालेली होती हातपाय धुण्याची आणि सध्या त्याला ती सवयच लागलेली आहे. जेव्हा पण कधी बाहेर जातो ना तो घरात आला की पहिल्यांदा हातपाय धुत असतो आणि त्यानंतर मग बाकीचं जे काय आहे, कुणाचं काय आणि कुणाचं काय. आम्ही सामान वगैरे घरात घेत होतो. अ, पाऊस झालेला होता तर बाल्कनीमध्ये बघत होते की पाणी वगैरे आलेलं आहे की नाही, तर ते बघायची आमची घाई आणि त्याची घाई हातपाय धुण्याची. आज डीमार्टला जाण्याचा प्लॅन मात्र अहोंचा होता बरं का. म्हणजे मनी नाही ध्यानी नाही माझा स्वयंपाक चालू होता, पोळ्या झालेल्या होत्या आणि जी काही स्वयंपाकाची भांडी आणि चहा पाण्याची भांडी होती ना ती मी घासून घेतली आणि भाजीच काय बनवू असं माझं चाललेलं होतं. तर अ, मनात होतं की मी आज आहे ना अंडा भुर्जीच बनवणार, पण म्हटलं चला अहोंना फोन करूया की अ, काय बनवू मी आज नाही का, थोडा त्यांचा अंदाज घेऊ आणि नंतर भाजीला आपण फोडणी वगैरे देऊयात.
तर मी फोन करण्याच्या आधी त्यांचाच फोन आला, आज आपण DMartला जायचं का? जो काही तेल डबा आहे ना तो घेऊन येऊया, कारण उद्या संडे आहे आणि आपल्याला उद्या सकाळी गावाला जायचं. आणि सध्या सुट्ट्या आहे ना मुलांना, त्यामुळे आमचं संडेला जरा जास्तच गावाला जाणं चाललेलं. आणि लास्ट वीकमध्ये सुद्धा आम्ही गावाला गेलेलो होतो, त्यामुळे माझे जे काही व्हिडिओ आहेत ना ते आलेले नाही. फक्त एक लॉंग व्हिडिओ आणि एक शॉर्ट व्हिडिओज आलेला. तर खूप म्हणजे आता ती दररोज मला सवय लागलेली की आपला व्हिडिओ गेला पाहिजे. तर खूप कसं तरी होत होतं, पण म्हटलं आता ठीक आहे. कारण कसं होतं ना, गावाला गेलं की मग सगळेजण असतात आणि त्यांच्यासमोर व्हिडिओ शूट करणं आणि त्याचबरोबर मग तो हातामध्ये कंटिन्यू मोबाईल असणं, तर ते एकदम म्हणजे अनकम्फर्टेबल वाटतं, अजिबात कम्फर्ट फील होत नाही अशा वेळेस. त्यामुळे जो काही लास्ट वीक होता ना तो पूर्ण फॅमिलीला दिलेला, माझ्या स्वतःसाठी सुद्धा दिलेला, सगळ्यांबरोबर छान असा टाइम स्पेंड केला. अजिबात व्हिडिओ वगैरे अजिबात काहीच केलेलं नाही, शूट पण नाही घेतलं आणि अजिबात म्हटलं काहीच नाही, मोबाईलला जास्त हातच लावायचा नाही, सगळ्यांसाठी भरपूर असा वेळ द्यायचा. दोन तीन दिवस गावाला होतो, दोन तीन दिवस इकडेच होतो. एक लग्न होतं, त्यानंतर थोडंसं दोन तीन कामं होते, तर ते करण्यामध्ये लास्ट वीक हा पूर्ण गेलेला. म्हटलं चला ह्या वीकमध्ये आपले व्हिडिओ हे गेलेच पाहिजे, कारण तुम्ही सुद्धा वाट बघत असतात. DMartला जातानाच प्लॅन झालेला होता, जर आपल्याला इकडे उशीर झाला तर आज आपण भाजी पार्सल नेऊयात, जर लवकर झालं तर मी घरी जाऊन छान अंडा भुर्जी बनवेल. माझा नेहमीचा अनुभव आहे, जेव्हा पण मी DMartला जाते ना, एक दीड तास मी तिथे घालवल्याशिवाय घरी काही येतच नाही. वस्तू कितीही असू द्या, जास्त असो कमी असो, तर एक दीड तासही मी घालवत असते. पण आज मात्र अर्ध्या तासात काम आटोपलं होतं आणि लवकर सुद्धा घरी आलो. म्हटलं चला आज आपण अंडा भुर्जीच बनवूया. अंडा भुर्जीसाठी मी ते कांदा टोमॅटो कट करून घेतला, कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकून घेतली आणि जो काही कांदा टोमॅटो आहे ना तो फ्राय होण्यासाठी ठेवलेला. ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घेतले. मी घरगुतीच मसाले नेहमी यूज करते. जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल दररोज तर नेहमी मी तेच सांगते आणि आजही तेच सांगते की मी घरगुतीच मसाले यूज करते. तर ते टाकून घेतले, मिठाचा अंदाज वगैरे घेतला आणि जेवढ्या अंड्यांची मला भुर्जी बनवायची आहे ना तेवढे अंडे त्यामध्ये मस्त फोडून टाकून दिलेले. मस्त ते मिक्सअप करून घेतलं आणि थोडं शिजेपर्यंत, म्हणजे काही काही वेळ लागत नाही भुर्जीला, फक्त पाच ते दहा मिनिटामध्ये भुर्जी जी आहे ना ती बनून रेडी असते. तर छान ते मिक्सअप करून घेतलं. दुसऱ्या बाजूला जे काही सामान आहे ना तर ते पण मला भरून ठेवायचं होतं आणि मला आत्ताच भरायचं होतं, कारण म्हटलं उद्या आपल्याला जायचं मग ते तसंच राहणार आणि थोडं बाहेरनं आलं ना की मग थकायला होतं. तर त्यामुळे म्हटलं यांना जेवायला दिलं की आपण जो काही जे काही सामान आणलेलं आहे किराणा वगैरे ग्रोसरी, तर ती भरून ठेवूयात. आणि जो काही मसाल्यांचा डबा होता ना तो मी आज घासून घेतला, कारण काय होतं गॅस आणि मसाल्याचा डबा, त्यानंतर तेल वगैरे वरती मिठाचं वगैरे ठेवलेलं, तर तिथे ना वाफ जात असते आणि ते लवकर खराब होतं. म्हणजे आठ आठ दिवसाला मला जर ते क्लीन केलं ना तर छान मस्त राहतं, पण आठ दहा दिवस झाले आणि क्लीन नाही केलं ना ते सगळं असं तेलकट तेलकट झालेलं असतं. तर थोडा मसाल्याचा डब्बा पण खराब झाला होता म्हणून मी तो पण घासून घेतला. आणि आता त्या दोघांना छान जेवायला दिलेलं. त्या दोघांची जेवणं होईपर्यंत हा जो काही किराणा आहे ना तो व्यवस्थित मी आता डब्यांमध्ये भरून ठेवेल. जो काही खाऊचा डबा, त्यानंतर डिटर्जंट वगैरेचा डबा, असे वेगवेगळे डब्बे आहेत, तर त्यामध्ये मी हे सगळं सामान आता व्यवस्थित भरून घेते.
जे काही मॅगी वगैरे होतं ना, ते व्यवस्थित मी इथे भरून घेतलं आणि अ, जे काही बिस्किट्स आहे ना, ते मला आता दुसऱ्याच डब्यामध्ये ठेवायला लागलं, कारण त्या डब्यामध्ये अ, जागाच नव्हती. आणि हे जे काही सोप वगैरे आहे, तर ते मी अ, महिन्याचेच आणते. जो काही एक गट्टू असतो ना, तेवढाच घेऊन येत असते. कारण कसं असतं, भरपूर सामान आणावं, पण ते ठेवायचं कुठे हा मोठा प्रॉब्लेम असतो आणि अ, त्यामुळे मग जेवढं लागलं तेवढं आणलेलंच बरं. आता महिनाभर मात्र साबणांकडे लक्ष द्यावंच लागणार नाही. डिटर्जंट आणि साबण हे एकदा महिनाभराचे चार-चार, पाच-पाच किंवा एक-एक गट्टू जर आणलं ना, तर मग टेन्शनच नसतं, बघायचं कामच नाही. तसंच आहे तेल डब्याबरोबर पण. तेल डबा मला जवळ-जवळ तीन महिने जातो आणि मग आता तीन महिने तेल डब्याकडे बघायचं नाही आणि डिटर्जंटकडे महिनाभर बघायचं नाही. एक असं नाही की महिन्याला मला हे एवढे सोप सगळे संपतीलच, एखाद अर्धा त्यातला उरलेला सुद्धा असतो. डिपेंड आहे वापरावर. जर अ, कोणी आलं तर मग कदाचित एक्स्ट्रा लागू शकतो किंवा नाही आलं किंवा डिपेंड आहे वापर मी कसा केला वगैरे, तर एखादा अर्धा हा उरलेला असतो. नेक्स्ट मंथमध्ये एक दोन मी सोप हे कमी घेत असते. तर असं आहे. हे जे काही सोप वगैरे आहे, डिटर्जंट आहे, ते व्यवस्थित मी ह्या डब्यामध्ये जेवढं मावतं तेवढं सामान भरून घेते. आणि हा जो काही डबा आहे ना, याला घेऊन मला आठ नऊ वर्ष झालेले आहे. अजूनही जशाचा तसा आहे, कुठे फुटलेला वगैरे अजिबात नाहीये. आणि तो घेण्याचं एकच कारण होतं, की अ, त्यावेळेस मी पाच सहा किलोची जी काही डिटर्जंट भेटते ना, तर तो मोठा पॅक आणायची आणि अ, मग त्यामध्ये मी तो स्टोअर करून ठेवायची. इकडे-तिकडे कुठे ठेवायचा, तर मग हा डबा मी घेऊन आलेली. आणि आता सध्या ना वन वन केजीचे जे पाउचेस असतात, टू केजी, थ्री केजी, तर तेच मी घेऊन येत असते. त्यामुळे मग कधी-कधी ते बाहेरही ठेवते किंवा मग त्यामध्ये आता सोप वगैरे ठेवून देत असते. असं म्हणजे अं, थोडंफार इकडे-तिकडे सामान हे माझं चालूच असतं करण्याचं. तर असं आहे. तर अ, मग असं मी ते सामान जे आहे ना, ते भरून ठेवलं आणि आता हा जो काही एक अ, टाईटचा पॅक आहे ना, तो साईडलाच ठेवून देईल. बाकीचं जे काही सामान होतं ना, ते व्यवस्थित मी इथे अ, ठेवून घेतलं. ह्यावेळेस मी ना मेथीचे जे काही दाणे आहेत ना, ते आणलेले आणि फ्लॅक्ससीडसुद्धा आणलेले आहेत. म्हटलं वापरून बघूयात. आणि अ, पिस्तासुद्धा खूप खूप दिवसांनी आमच्या घरात आलेला आहे. खूप दिवस झाले पिस्ता आणि बोरमिठाई आणलीच नव्हती. अ, जे काही बिस्किट आहे ना, ते पण आता ह्या डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवते. आणि आता मी ना पूर्ण अ, जो काही बिस्किटचा पुडा जशाचा तसा मी कधीच ठेवत नाही. अ, त्यामध्ये पण प्लास्टिकमध्ये कव्हर असतं, तर मी एकाच बॅगमध्ये ठेवते, अ, जेणेकरून सापडतं पण आणि मेन म्हणजे ना जागा नसते एवढं पूर्ण पॅकचे पॅक ठेवण्यासाठी. तर अ, त्यामुळे मी ते असे सुट्टे करून आणि डब्यामध्ये ठेवून देत असते. आणि असं नाही की सादळून वगैरे जातील, कारण त्याला प्लास्टिकचं एक अजून कोटिंग किंवा कव्हर असतंच. तर अ, त्यामुळे मी शक्यतो असेच जे काही बिस्किट आहे ना ते ठेवत असते, कारण जागा भरपूर लागते मग पॅकचे पॅक ठेवायचा. आणि असं पण आपण जेव्हा फोडतो तो तर मग ते सगळे पॅक मोकळेच होऊन जातात. त्यापेक्षा डब्यामध्ये जर ठेवलं की टेन्शनच नसतं. अ, टिफिन आलेला होता, म्हटलं चला आता मला भांडे घासायचीच होती. सगळं जे काही किराणा ग्रोसरी वगैरे होतं ते सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं. त्यानंतर आता अ, जे काही भांडे होते ना जेवणाचे, तर ते आता मी इथे क्लीन करून घेते. आज सकाळीच मी किचन वाटा खूप सुंदर असा क्लीन केलेला होता, मस्त घासून काढला. टाईल्स होती ती पण छान क्लीन केलेली होती. आणि आजच मात्र भुर्जी बनवली गेली. आणि अ, मला असं झालं होतं ना, का मी आज भुर्जी बनवली, दुसरीच भाजी बनवायला पाहिजे होती, कारण किचन वाटा मस्त क्लीन केलेला होता. आणि आत्ता मला किचन घासण्याचा अजिबात इच्छा राहिलेली नव्हती, कारण आपण जेव्हा बाहेर जातो आणि तिकडनं आल्यानंतर काम करण्याचा जरा कंटाळाच येतो. तरी मी आली, भुर्जी बनवली पटकन, मुलांना दूध वगैरे दिलेलं, त्यांना पण थोडंसं खायला वगैरे करून दिलं. त्यानंतर जो काही किराणा वगैरे होता तो पण भरून झालेला आणि मला आता अजिबात इच्छा राहिली नव्हती काहीच काम करण्याची. जवळजवळ अकरा वाजले होते आणि अ, पण म्हटलं नाही, नॉनव्हेज बनवलं ना तर किचन वाटा हा क्लीन केलाच गेला पाहिजे, असा माझा तर नियमच आहे. सगळी भांडी स्वच्छ करायची, जे काही ग्लास वगैरे यूज केलेले असतात ते पण मला आवडतच नाही तसेच ठेवायला. जर तुम्ही सुद्धा नॉनव्हेज खात नसाल आणि प्युअर व्हेजिटेरियन आहात आणि तुमच्या घरातले सगळे खाणारे असतील, तर त्यावेळेस आणि त्या दिवशी जर म्हणजे ज्या दिवशी आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनतं, तर अ, त्या दिवशी आपल्याला असं होतं ना, किचन वट्टा क्लीन करू की ग्लास की सगळीच भांडी घासून टाकू, असं होऊन जातं. कारण ते आपल्याला आवडतच नाही. तर तशीच माझी गंमत होते. आणि खरं म्हणायला गेलं ना, मला घरामध्ये नॉनव्हेज बनवायला अजिबात आवडत नाही. पण मुलं पण खातात, अहो पण खातात आणि मग त्यांच्यासाठी मला मग बनवावंच लागतं. नेहमी हॉटेलचं कसं खाणार आणि दुसऱ्यांकडे पण जाऊन किती दिवस खाणार. त्यामुळेच मी नॉनव्हेज हे घरात बनवत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बनवायला शिकली, कारण मला याआधी नॉनव्हेज हे बनवता येत नव्हतं. तर अ, भरपूर चांगलं बनवण्याचा प्रयत्न करत असते, नेहमी बेस्ट देण्याचा प्रयत्न करते आणि नॉनव्हेज सगळ्यांना बनवून खाऊ घालते. त्यानंतर किचन वाटा क्लीन केला. उद्या संडे आहे, त्यामुळे केसांना छान असं तेल लावलं, मसाज केली. तर चला, असा होता माझा आजचा छोटूसा व्हिडिओ. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. बाय.